नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
शिवतीर्थाच्या संदर्भात आता बराच गदारोळ MALEGAON शहरामध्ये सुरू आहे. खरं म्हणजे त्याला प्रचंड म्हणजे प्रचंड विलंब झालेला आहे, हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पण एखाद्या चांगल्या विकास कामात खोडा घालायचा नाही म्हणून मागच्या काळात संभाजी ब्रिगेड या संघटनेने आक्रमक पवित्रा घेतलेला नव्हता. पण आजही शिवजयंती झाली, शिवराज्याभिषेक झाला, आता दुसरी शिवजयंती आली, आता दुसरा शिवराज्याभिषेक येणार आहे सहा जूनला. तोपर्यंत काम अपूर्ण आहे. पांजरापोळकडची भिंत महापालिका प्रशासन आणि त्यांचे ठेकेदार हे कोणत्या शोध लावून बांधतायत ते कळत नाहीत, कारण गेल्या सात आठ महिन्यापासून आम्ही त्या भिंतीचं कामच पाहतोय. ती भिंत आज तागायत पूर्णत्वास आलेली नाही. आताच नुकत्याच दिलेल्या बसच्या धडकेने ते काम काय दर्जाचं हे मालेगावकरांना दाखवलेलं आहे. आम्हाला आपल्याकडून एक विनंती आहे की या सर्व कामात जे काही लोक दोषी असतील, ज्या काही लोकांमुळे विलंब झालेला असेल त्या लोकांची सर्व नावं सहा जूनपर्यंत आपण जाहीर करावी. सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस असतो आणि आपल्या राजाच्या राज्याभिषेकाच्या दिवशी तरी ते शिवतीर्थ पूर्णत्वास यावं अशी आमची मागणी आहे. आणि ह्या दोषी लोकांना संभाजी ब्रिगेड MALEGAON आणि सगळ्या शिवप्रेमी मालेगावकरांच्या वतीने आम्ही शिवद्रोही पुरस्कार देणार आहोत. मला वाटतं की महाराष्ट्रातली MALEGAON महापालिका आणि त्या त्याच्याशी संबंधित असलेली ती लोकं आणि म्हणून या सगळ्या लोकांना आम्ही पुरस्कार देणार आहोत. हा शिवद्रोही महाराष्ट्रातल्या महापालिकांपैकी मालेगावातली एकमेव महापालिका असेल की ज्याला हे संबंधित ठेकेदार असतील, संबंधित अधिकारी असतील त्यांना हा दिला जाणार आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की इतका विलंब एखाद्या शिवतीर्थाच्या कामाला होतो. या गावामध्ये रोड होतात, पुलं होतात, सगळी विकास कामं होतात, कचऱ्याचे ठेके दिले जातात, त्यांचे बिलं काढले जातात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होत नाही. हे दुर्दैव आहे. आज संभाजी ब्रिगेड मालेगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्या परिसर सुशोभीकरणाबद्दल झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आणि आधीपासूनच होत असलेल्या प्रचंड विलंबाबद्दल आज महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे महापालिका आयुक्तांना संभाजी ब्रिगेडतर्फे विनंती करण्यात आली. जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस आहे. या सहा जूनपर्यंत जर पूर्ण सुशोभीकरण झालं नाही तर संभाजी ब्रिगेड अतिशय आक्रमकपणे हे आंदोलन उभं करेल आणि या निमित्ताने जर कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर ती सर्वस्वी जबाबदारी महापालिकेची असेल.
अजून एक महत्त्वाची मागणी या निमित्ताने करण्यात आली की जी कोण संबंधित लोक या निमित्ताने समोर येतील, चौकशी अंती मग ते ठेकेदार असतील, अधिकारी असतील, जे कोण असतील, या सगळ्या ज्या लोकांमुळे विलंब झालेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काम निकृष्ट दर्जाचं झालंय त्या सगळ्या लोकांना आम्ही रा आमच्यातर्फे हा शिवद्रोही पुरस्कार देणार आहोत. पुरस्कार ही MALEGAON महानगरपालिका महाराष्ट्रातली एकमेव ज्याला या संबंधित लोकांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. कारण भ्रष्ट व्यवस्था, भ्रष्ट प्रशासन आणि ही भ्रष्ट मानसिकता हे सगळं घडवण्यामागे कारणीभूत आहे आणि या लोकांना आम्ही जाहीरपणे हा शिवद्रोही पुरस्कार जाहीर करण्यात आहोत. सहा जूनला जर आयुक्तांनी ही नावं संभाजी ब्रिगेड MALEGAONला जाहीर केली नाही, मालेगावकरांना जाहीर केली नाही, तर आम्ही अतिशय सन्मानपूर्वक हा पुरस्कार आयुक्तांच्या दालनात ठेवून जाणार आहोत. मग आयुक्तांनी हे ठरवायचं आहे की हा पुरस्कार त्यांनी कोणाला द्यायचा आहे, याचं उत्तर संभाजी ब्रिगेड MALEGAON, मालेगावातले शिवप्रेमी व समस्त मालेगावकर येणाऱ्या काळात मागल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा देण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
आताच शिवतीर्थाच्या ठिकाणी बसच्या धडकेनं जे सुशोभीकरणाचं इथं पाडकाम झालेलं आहे त्याबाबत संभाजी ब्रिगेडनं निवेदन आज दिलेलं आहे. या अगोदरही काही संघटनांनी अपर जिल्हाधिकारी आणि विविध स्तरावर या कामाबाबतच्या तक्रारीबाबत, गुणवत्तेबाबत तक्रारी केलेल्या आहेत. त्यामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं, दोषीवर कारवाई करण्यात यावी असं माझं वाचण्यात आलं. तर याबाबत अपर जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं किंवा आमच्याकडे जर काही निवेदनाची प्राप्त प्राप्त असेल त्याच्या अनुषंगानं निश्चितच या कामाच्या गुणवत्तेची चौकशी करण्यात येईल. नंतर हे काम वेळेत पूर्ण का झालं नाही किंवा हे काम निकृष्ट झालं आहे का आणि झालं असेल त्याला जबाबदार कोण आहे, मग संबंधित अभियंता असेल किंवा कंत्राटदार असेल त्याची जबाबदारी निश्चित करून जी काही योग्य कारवाई कर करावयाची असेल ती निश्चितपणे करण्यात येईल.